लांबबर्डी येथे भरली माता पालकांची अनोखी शाळा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लांबबर्डी येथे माता पालक सभा पार पडली. यासोबतच सर्व माता पालकांचा हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ग्रामपंचायत सदस्या यशोदा डोळे यांनी भूषवले. दैनंदिन कामाच्या धावपळीतून ताणतणावातून विरंगुळा म्हणून उपस्थित महिलांचे संगीत खुर्ची, लिंबू चमचा, तळ्यात मळ्यात, खुर्ची मीच मिळवणार, बादलीत बॉल टाकणे हे मनोरंजक खेळ घेण्यात आले. महिलांनी उत्स्फूर्तपणे सर्व खेळात सहभाग घेतला. हळदी कुंकवाचे वाण म्हणून पाणी बॉटल देण्यात आले. खेळातील विजयी महिलांना बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा प्रशिक्षणार्थी मनीषा घाटाळे यांनी केले. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक अविनाश खोंडे यांनी केले व महिलांसाठी असलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. उपशिक्षक उमेश बोरसे यांनी सर्व खेळ घेतले, तसेच विद्यार्थी लाभाच्या विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. यशोदा डोळे व इतर महिलांनी मनोगत व्यक्त केले. गजानन घाटाळे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अंगणवाडी सेविका रंजना मोरे, योगिता बोरसे यांनी कार्यक्रमासाठी प्रयत्न केले. खेळात उषा पागे, योगिता पागे, अनिता गावित, मनीषा गावित व इतर महिलांनी सहभाग घेतला. यावेळी सर्व माता पालकांनी सर्व खेळात सहभाग घेऊन आनंद मिळवला. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.